नमस्कार मंडळी, मी आहे Pratibha Gujar. ज्योती किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आता सध्याला आवळ्याचं सीझन हे चालू आहे, त्यामुळे मी इथं आवळ्याची सुपारी हे घरीच तयार केलेली आहे. शिवाय एकदम परफेक्ट अशी बाजारमध्ये मिळते तशीच ही सुपारी तयार झाली आहे. आवळा सुपारी खाल्ल्यानं जिभेची चव वाढते, तसंच बहुगुणी आणि आयुर्वेदामध्ये एकदम सर्व रोगांवर एकमेव अशी आवळ्याला महत्त्व दिलेलं आहे. तर मग हे आवळा सुपारी मी फक्त तीन साहित्य वापरून इथं तयार केली आहे. तर मग चला मंडळी, आपण पण अशी आवळा सुपारी तयार करूया. त्यासाठी मी इथं एक किलो टपोरे आवळे इथं घेतलेली आहे. आता आपण इथं पाहू शकता, एकदम बिळबिळे किंवा किडके असे आवळे आपल्याला इथं घ्यायचे नाहीत. आवळे हे एकदम घट्ट असे आपल्याला इथं घ्यायचे आहेत. आता ह्या सर्व आवळ्यांना आपल्याला स्वच्छ पाण्याने इथं धुवायचं आहे. आता सगळेच आवळे मी स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतली आहे. आणि आता हे आवळा शिजवण्यासाठी मी इथं एका भांड्यामध्ये अर्धं भांडं इथं पाणी घेतली आहे. आणि त्या भांड्यामध्ये पाणी घेतल्यानंतर सगळेच आवळे त्या भांड्यामध्ये इथं सोडत आहे. आता हे आवळे मी पाच ते दहा मिनिट हे गॅसवर भांड्यामध्येच असंच शिजवत ठेवणार आहे. पाहिजे तर तुम्ही कुकरमध्ये फक्त एक शिट्टीलाच तुम्ही एवढंच शिजवून घेऊ शकता. आता आपण पाहू शकता, मी गॅसवर हे भांडं ठेवलेली आहे आणि पाण्याला उकळी पण आलेली आहे. आता असंच उकळी येत आपल्याला पाच मिनिटापर्यंत हे आवळे आता शिजवून घ्यायचे आहेत. जोपर्यंत आवळा शिजत आहे तोपर्यंत इथं मी एका वाटीमध्ये दोन चमचे ओवा आणि दोन चमचे जिरे घेतली आहे. ते आता मी इथं मिक्सरमध्ये बारीक असं इथं वाटायचं आहे. त्यासाठी एक छोटं मिक्सरचं भांडं घेतले व त्याच्यामध्ये हे ओवा आणि जिरे एकदम बारीक मी असं इथं वाटणार आहे. आता आपण पाहू शकता, हे एकदम बारीक पीठ आपल्याला इथं करायचं आहे, पूर्णपणेच बारीक इथं वाटायचं आहे. आणि आपण पाहू शकता, हे एकदम मोठं असं नाही, एकदम बारीक म्हणजे अशी पावडर वाटून तयार झाली आहे. आणि जोपर्यंत आपण हे वाटत आहे तोपर्यंत इथं आपला आवळा पण शिजत आहे. आणि त्याच्यासाठी मी एक चेक करून पाहते, आपल्याला इथं आवळा किंचित मऊ झालेला असा पाहिजे. आता फक्त एवढंच शिजायला पाहिजे की जेणेकरून आवळा दाबलं की ते फुटायला पाहिजे. आणि आपण इथं पाहू शकता, अशा पद्धतीनं आवळा इथं शिजलेला आहे. आणि मी आता गॅस बंद केलेली आहे आणि भांड्यातून सगळेच आवळे इथं एका ताटामध्ये व्यवस्थित बाहेर काढत आहे. अशा पद्धतीने तुम्ही कुकरमध्ये पण आवळा हे शिजवू शकता, पण मी इथं भांड्यातच सगळे आवळे इथं शिजवून घेतली आहे.
प्लेटमध्ये काढलेले सगळेच आवळे आपल्याला इथं थंड करून घ्यायचे आहेत, कारण गरम असताना त्यातली बी आपल्याला काढायला येत नाही. मग आता हे प्लेट आपल्याला असंच थंड करण्यासाठी इथं ठेवायचं आहे. आता सगळेच आवळे इथं थंड झाले आहेत आणि त्याच्यातला एकच आवळा मी इथं उचलते आणि हाताच्या साहाय्यानं थोडंसं प्रेस केलं की लगेच ह्या आवळ्याचे फोडी पडायला इथं चालू झाले आहे. आता आपण पाहू शकता आवळ्यामधली बी हे बाजूला काढून ठेवायचं आणि जे आवळ्याचे फोडी आहेत ते व्यवस्थित एक एक असं आपल्याला इथं सुटे करायचे आहेत. आणि आपण इथं व्हिडिओमध्ये दाखवल्यासारखं सगळेच आवळे इथं बी काढून तयार करायचे आहेत. आता हे एक आवळा झाला, आता दुसरा आवळ्याचं पण मी तुम्हाला असंच करून दाखवते. सगळेच बिया आपल्याला पूर्णपणे वेगवेगळा इथं काढायचा आहेत. आता दुसरा आवळा पण मी इथं उचललेला आहे आणि हातानं किंचित दाबलेलं आहे. दाबलं की लगेच ह्या आवळ्याचे फोडी पडायला चालू झाले आहेत. आता ह्याचे बिया काढून परत ह्याचे वेगवेगळे फोडी इथं मी तयार करत आहे. आपण इथं पाहू शकता. आणि किंचित असं इथं डाग लागलेला आहे, जे की हे आवळा खराब नाही, चांगलंच आहे. तरी पण वाटलं तर तुम्ही चाकूच्या साहाय्यानं काढू शकता आणि न काढलं तरी पण चालेल. आता सगळेच आवळ्याचे बिया काढून इथं झालेली आहेत. आणि आता ह्या सगळ्याच फोडी मी एक मोठ्या ताटामध्ये काढत आहे, जे की हे वाळवायला एकदम सोपं जाईल. आपल्याला हे आवळ्या वाळवायचं म्हणजे एकदम सुटसुटीत असं प्लेटमध्ये वाळवायला पाहिजे. त्याच्यासाठी मी आता हे मोठं प्लेट घेतलेली आहे आणि या मोठ्या ताटामध्ये जे आपण मिक्सर केलं होतं जिरे आणि ओवा ह्याचं पावडर, ते इथं सगळंच मी इथं शिंपडत आहे. आणि व्यवस्थित सगळीकडे शिंपडून झाल्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा पादा नमक एवढं इथं हे पण सगळीकडे व्यवस्थित शिंपडत आहे. आता पाहिजे तर तुम्ही इथं मीठ पण वापरू शकता.
अर्धा चमचा पादा नमक आणि अर्धा चमचा मीठ असं पण इथं वापरू शकता. आता सगळीकडे व्यवस्थित मी इथं पादा नमक घातल्यानंतर आपल्याला हे सगळं आता हाताच्या साहाय्यानं कालवायचं नाही,
तर एका चमच्याच्या साहाय्यानं हे सगळं व्यवस्थित असं इथं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आवळा सुपारीची तयारी करताना आपल्याला फक्त स्टील, प्लास्टिक किंवा काचेच्या भांड्यांचाच वापर करायचा आहे. इतर धातूच्या भांड्याचा वापर अजिबात करायचा नाही. आता आपण इथं सर्वत्र असा मसाला आवळ्याला इथं लावून झालेला आहे. आता हे आवळा मी तीन दिवसासाठी कडक उन्हामध्ये याच्यावर एक पातळ कपडा पांघरून हे वाळत ठेवणार आहे आणि तीन दिवस झाल्यानंतर आपण पाहू शकता आपली आवळा सुपारी एकदम छान वाळून इथं तयार झाली आहे. शिवाय हे आवळा सुपारी तुम्ही दोन ते तीन वर्षापर्यंत एअरटाईट बाटलीमध्ये ठेवू शकता आणि पाहिजे तेव्हा तुम्ही हे खाऊ शकता. याचा रंग पण एकदम मस्त आलेला आहे. आणि जेवण झाल्यावर रोज एक तुकडा खायला अजिबात विसरू नका. मग काय मंडळी, आवडली ना आवळा सुपारी? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.